बघितलं की शेतकऱ्यांपेक्षा ज्या एजन्सी आहे, एजन्सीना जास्त फायदा होताना दिसत आहे.
ते खरं आहे ना. म्हणजे शेतकऱ्यांना तसा विचार केला तर तुम्ही मला साधा कसं सांगा, भिकारी सुद्धा एक रुपया घेत नाही हो, आणि आम्ही एक रुपयावर विमा देतो गव्हर्नमेंट, त्याचा गैरफायदा लोकांनी घेण्याचा प्रयत्न केला. भिकारी सुद्धा एक रुपया घेत नाही हो, आणि आम्ही एक रुपयावर विमा देतो गव्हर्नमेंट, त्याचा गैरफायदा लोकांनी घ्या.
सदरचं जे जे विधान आहे ते तर लाज वाटली पाहिजे कृषी मंत्र्यांना अशा प्रकारचं बेताल वक्तव्य करत असताना. वस्तुस्थिती अशी आहे की विमा प्रकरणामध्ये फार मोठा घोटाळा आणि भ्रष्टाचार आहे. एक रुपया सरकारकडून जरी घेत असले, शेतकऱ्याकडून जरी घेत असले असले तरी बाकीची जो पैसा जो आहे हा सरकारच्या माध्यमातून टाकला जातो आणि हा पैसा टाकत असताना त्यामध्ये मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार होतो. त्यामुळे स्वतःच लागत सारखे पैसे खाणारे लोक आणि पीक विम्यामध्ये भ्रष्टाचार करणारे लोक हे शेतकऱ्यावर उपकार केल्यागत जे वागत आहेत ही अत्यंत गंभीर घटना आहे आणि या प्रकरणामध्ये तात्काळ कृषी मंत्र्यांनी राजीनामा दिला पाहिजे.